नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्य आता पडत असतानाच मीराने त्याला पकडलेलं असतं. पण मात्र आता लगेच सत्या मीराकडे बघत असतो आणि म्हणतो, धूमकेतू काय करायलीस, अगं जागा चुकली. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणायचे तुम्हाला, जागा चुकली म्हणजे असं काय बोलायलेत? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अगं कधी पिक्चर वगैरे बघती की नाही तू? कधीही पोरगी धडपडत असते आणि पोरगा तिला पकडतो आणि इथे तर सगळं चुकीचं करतेस तू, तू मला पकडलंय, नाही नाही नाही, पोरीला पकडायचं असतं पोराने, नाही नाही ही जागा चुकली बरं का धूमकेतू. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो असं थोडं असतंय. त्याच वेळेस आता सत्या पुन्हा धडपडणार तेच मीरा त्याचा हात पकडते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघितलं मग पोरगा असो किंवा पोरगी असो धडपडताना सावरता आलं पाहिजे. आणि आपण आता फक्त एक पोरगा पोरगी नाही आहोत, आपण साथीदार झालो आहोत आता. त्यामुळे कधीही कुणालाही गरज असेल ना तर त्याला हात द्यायचा असतो, एकमेकांच्या साथीनेच राहायचं असतं. तेव्हा सत्या म्हणतो, ए तू नको मला आता भाषण देवा, हे बघ किती बी दारू प्यायलो ना तरी पण मला कुणाच्या साथीची गरज नाही आहे आणि मी एकटा मजबूत आहे मला सांभाळण्यासाठी, आणि त्यात पोरीचा हात बिलकुलच नाही, या सत्याला पोरीचा हात बिलकुलच चालणार नाही हं. आता मात्र मीराला राग येतो. मीरा लगेच टपकन सत्याला सोडून देते. सत्या आता धपकन खाली पडतो, त्याच्या कमरेलाही लागलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे खूपच लागले, आता काय करू मी, धूमकेतू हात दे बरं मला, उठव बरं हात दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी आणि हात देऊ तुम्हाला? नाही नाही नाही, सत्याला कसं आहे ना, एका पोरीचा हात चालत नाही ना, मग मी का देऊ तुम्हाला हात, अजिबात हात देणार नाही. आता इथून पुढे कुठेही धडपडले ना तरी सावरणार नाही आहे तुम्हाला. उठा तुमचं तुम्ही आणि जा पटकन आंघोळीला, मला इथे लादी पुसायची, सगळी लादी खराब करून टाकली तुम्ही. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे जातो. आता सत्या हळूच उठून उभी राहतो. तेव्हा मीरा आता पटकन फडची पुसायला लागते. तेव्हा सत्या म्हणतो, थांब थांब धुमकेतू मला जाऊ दे, नाही तर पुन्हा धडपडेल. आता सत्या आंघोळीला गेलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, किती हे लहान बाळासारखे वागतायत, सगळी लादी घाण केली. तर इकडे आता किचनमध्ये निरूपाने पंकजसाठी मस्त अशी भाजी बनवलेली असते. त्याच वेळेस मीरा किचनमध्ये येते आणि म्हणते, बाईसाहेब भाजी खूप मस्त झाली वाटतं, फार सगळ्या घरात वास घुमायलाय, खरंच खूप छान वास येतोय ना, मस्त झाली भाजी. तेव्हा आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला काय करायचंय, मी कशीही भाजी करू आणि कशीही नाही, तुला काय करायचंय, तू कोण सांगणारी मला, कुठल्या तू अधिकाराने सांगते मला? मी काहीही करू, तुला काय करायचं आहे माझ्या पंचायती? आता मात्र मीरा म्हणू लागते, नाही ते वास खरंच खूप छान येत होता म्हणून मी बोलले. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, तुझी लायकी तरी आहे का तेवढं बोलण्याची? आणि तुला सवय पण नाही असल्या चमचमीत भाजी खाण्याची, त्यामुळे तू नको शिकू मी काय चांगलं करते काय वाईट करते. आज भाजी चांगली झाली असं सांगायला आली, उद्या म्हणशील अहो सासूबाई तुमच्या चपात्या खूप कडक झाल्या, चांगल्या करा, या भाजीत तिखट जास्त झालं हो की नाही, तू मला सांगतेस? तेव्हा मीरा म्हणत असते, नाही हो मी का सांगू, आणि हे सगळं काम करणार आहे मी, फक्त मी म्हणत होते वास खूप छान आला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग आवर सगळी कामं करायची, अजून नाश्ता बनवायचा आहे, खूप सारी कामं आहे, आणि खुशाल तिकडे माझा नवरा माझा नवरा करत बसली असली ना. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही हो ते रूममधली लादी खराब झाली होती ती पुसत होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुझ्या रूममधली लादी खराब झाली असेल, तुझ्या नवऱ्याचं आवरलं नसेल, तेच आवरत बैस तू. पहिल्या दिवशी फक्त चार पाच प्रकारचा नाश्ता केला आणि नंतर काय, नंतर इथले लोकांनी उपाशी राहायचं का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही मी बनवणारच होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कधी बनवणार, माणसं मसनात गेल्यावर? आवर पटपट. तेव्हा आता मीरा पटपट आवरू लागते. तरी ते निरूपा आता डब्यामध्ये ते जेवण भरतच असते. त्याच वेळेस आता मीरा किचन कट्ट्यावरती निरूपाचा फोन असलेला उचलते आणि टेबलवरती ठेवते. तेव्हा निरूपा आता ओरडतात म्हणे, ए काय घेतलं तू, माझ्या फोनला हात लावलाच कसा? किती वेळा सांगू तुला माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही, सांगून ठेवते. तेव्हा मीरा म्हणत असते, अहो तो ओट्यावरती ओला झाला असता किंवा काही सांडलं असतं म्हणून मी इकडे ठेवला. तेव्हा निरूपा म्हणते, हो का, मग खराब झाला असता तर तुझ्या आईला द्यायचं होतं का नवा घेऊन, मला येतो नवीन घेता, माझ्याकडे खूप पैसा आहे आणि त्या मोबाईलमध्ये काय आहे तुला दाखवू का? त्यामुळे इथून पुढे त्याला हात लावायचा नाही, जा पटकन यांना चहा नेऊन दे. तेव्हा आता लगेच निरूपाच्या मोबाईलवरती पंकजचा फोन येतो. तेव्हा आता निरूपा उचलते आणि म्हणते, हॅलो. ती बबड्या म्हणणार तेच मीरा तिच्याकडे बघू लागते. तेव्हा आता निरूपा म्हणत असते, काय बघत बसली, माझ्या गप्पा ऐकायच्या का तुला, मी काय बोलते फोनवरती ते ऐकायचं आहे का? तेव्हा मीरा म्हणत असते, नाही बाईसाहेब. मग आता निरूपा म्हणू लागते, जा मग बाहेर जाऊन यांना चहा दे. आता लगेच मीरा बाहेर चहा घेऊन जाते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हा बोल. अरे इथेच घुटमळत होती ती फुलवाली, बघ ना, त्यामुळे मला काही बोलता पण येत नाही. आता मात्र मीराने हे सगळं ऐकलेलं असतं. तर इकडे बाहेर आता बाबांसाठी मीरा चहा घेऊन येते, तर रवीही आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी मी आत्ता तुमचा चहा रूममध्ये घेऊन येणारच होते. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी मला इथेच बाहेर चहा दे, कसे रूममध्ये पण कंटाळा येतो ना गं, जरशी फ्रेश वाटतं बाहेर आल्यानंतर. पण तुझा नवरा कुठे, त्याला काढ की घराबाहेर, रूममध्येच बसला की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ते आवरतायत, येतीलच इतक्यात.
तर इथे सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात. तेव्हा रवी म्हणतो, काय वाचताय बाबा तुम्ही, रोजचं तेच तेच, याने याला मारलं, त्याने त्याला लुबाडलं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तू बोलला ते खरं झालं. हे बघ, एकटी बाई बघून एका माणसाने दहा लाखाला लुबाडले बरं का त्या बाईला, बघा बघा. आता मात्र मीरा लगेच मनाशी म्हणू लागते, म्हणजे असं एकटे बाईला बघून किती लोक पैसे लुबाडतात हो की नाही. आता मीरा मात्र मनाशीच विचार करत असते. त्याच वेळेस सत्या आता कंबराला हात लावत इथे बाहेर आलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा काय झालंय, काय प्रॉब्लेम दिसतोय, झोप झाली नाही का? तेव्हा सत्या म्हणतो, गप रे रव्या, काही नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, नाही नाही, काहीतरी प्रॉब्लेम झालायस तुझ्या सत्या, दिसतंय लगेच. तेव्हा रवी म्हणतो, हो दादा, तू कितीही नाही म्हटलं तरी आम्हाला सगळं समजलंय हो की नाही बाबा. तेव्हा सुधाकर भाऊही होला हो करू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या मीराला म्हणू लागतो, धूमकेतू तू यांना सांगितलंय का? मीरा मात्र विचारात गुंग झालेली असते. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू मी काय बोलायलो? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ते माझ्या हातून पडले ना म्हणून थोडंसं लागलंय त्यांना. आता मात्र रवी सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणतात, काय तुझ्या हातनं पडला सत्या? तेव्हा सत्या म्हणतो, ए धूमकेतू जा तू आतमध्ये जाऊन काम कर, आणि रव्या तू काय चेष्टा करायलाय, गप्प बैस, तसं काय बी झालेलं नाहीये. तर इकडे आतमध्ये येताच मीरा आता निरूपाकडे बघत मनाशीच म्हणत असते, आईंनाही असं कोणीतरी लुबाडलं असेल का पैशाबाबतीत? नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय म्हणूनच त्या जास्त चिडचिड करतायत, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांना, मला त्यांना या प्रॉब्लेममधून बाहेर काढावंच लागेल, विचारू का त्यांना, असे ती मनाशी म्हणत असते. त्याच वेळेस निरूपा आता इथे डब्बा भरत असते. तेव्हा आता मीरा येते आणि म्हणते, बाईसाहेब एक विचारायचं होतं, विचारू का? तेव्हा निरूपा म्हणते, नाही नको विचारू. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? मग निरूपा तिला म्हणते, तुला कोणी सांगितलंय मला प्रॉब्लेम आहे? आता मीरा म्हणू लागते, नाही हो बाईसाहेब, तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय असं म्हणून विचारलं. निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, पंकजच्या बाबतीत हिला काही माहिती तर झालं नाही ना, असं का विचारली, म्हणजे हिला माझ्यावरती शंका आली तर. नाही नाही नाही, मला हा सगळा विषय बदलावा लागेल. मग आता निरूपा मीरावरती ओरडते आणि म्हणते, काय करायचंय तुला माझ्या पंचायती, तुला आवरून घे म्हटल्यावर कळत नाही का, पटपट कामावर चल बरं. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणतो, ए धूमकेतू मला लय भूक लागली. अरे बापरे, पण इथे तर खूपच छान वास येतो भाजीचा. नाही नाही नाही, मला नाश्ता नाही करायचा धूमकेतू, मी आता चपाती आणि भाजीच खातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी वाढते तुम्हाला. त्याच वेळेस सत्या म्हणतो, नको वाढू, मी माझ्या हाताने घेतो. सत्या आता लगेच कढईतली भाजी घेतो आणि चपाती घेणार. तेच धूमकेतू सत्याकडे बघत असते, कारण सत्या खरंच खूप प्रेमाने मस्त वाढून जेवायला घेत असतो. त्याच वेळेस निरूपा आता सत्याच्या हातातील ताट हिसकावून घेते आणि ते ही भाजी नाही खायची हा तू, सांगून ठेवते तुला. तेव्हा सत्या म्हणतो, का, घरातल्यांसाठीच बनवली ना ही भाजी, मग मी का खायची नाही? आणि इकडे निरूपा पटकन माझं ताट द्या, तुला सांगून ठेवतो. तेव्हा निरूपा म्हणते, जा, नाही देणार तुला ताट, पनोती कुठला, दिवसभर फुकट गिळत असतो, कधी काही आणून दिलं का या घरात? तेव्हा आता लगेच सत्य म्हणत असतो, आपल्या घरात खाणं म्हणजे काही चुकीचं नाही आहे, मी माझ्याच घरात खातोय, त्याला फुकटचं गिळणं म्हणत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए हे घर माझं आहे आणि हा गॅस माझा आहे, हे किचन माझं आहे आणि ही भाजी पण मी आणली आणि मीच बनवली, त्यामुळे जा, ही भाजी तुला मिळणार नाही, काय करायचं ते करून घे. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो राहू द्या ना, तुम्ही नाश्ता करा बरं, मी पोहे बनवले, देऊ का तुम्हाला, का दुसरं काहीतरी बनवू तुमच्यासाठी? तेव्हा सत्या म्हणतो, पण का बनवायचं आहे दुसरं काहीतरी, घरात भाजी झाली ना, मग मला हीच भाजी खायची आणि मी खाणार. निरूपा पटकन ताट द्या. आता सत्या निरूपाच्या हातून ताट घेतो आणि पुन्हा कढईतली भाजी घेऊ लागतो. तेव्हा निरूपा म्हणते, नाही हं, मी ही भाजी तुला खाऊ देणार नाही, पनोती कुठला, तुम्हाला दोघांना ना या घरात राहू दिलंय हेच खूप झालंय, सांगून ठेवते. तू आणि तुझी ही फुलवाली बायको यांना काही बाहेर जाऊन राहायचं ना, हिंमत असेल तर जा इथून आणि राहा दुसरीकडे आणि खा असं चमचमीत जेवण. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि रवी येतात आणि म्हणतात, काय चालू आहे तुमच्या दोघांचं, गप्प बसा बरं, सकाळी सकाळी भांडू नका. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, आम्ही जरी या घरात राहत असलो ना तरी पण या घरातल्यांना आम्ही कधीही लात मारत नाही हं, त्यामुळे तू हे विसरू नको. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे तुला म्हणायचं आहे काय रे, बोल ना, म्हणायचं आहे काय? माझ्या बबड्याला नावं ठेवतो तू, माझ्या बबड्याला तुझी लायकी तरी आहे का त्याच्या एवढी? तर आता सत्य हसू लागतो आणि म्हणतो, वा निरूपा, मी तुझ्या पंकजचं नाव घेतलंच नाही तरीही तुला समजलं मी त्यालाच बोलतोय म्हणून, म्हणजे बघा किती बरोबर बोलतो ना मी. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए माझ्या बाबड्याचं नाव घ्यायचं नाही हं, सांगून ठेवते, भिकारडा कुठला, तूही भिकारी आणि तुझी ही फुलवाली बायकोही भिकारी, असे आता निरूपा म्हणू लागते. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए निरूपा काय बोलायलीस तू, आणि गप्प बैस, असं काही बोलायचं नाही आहे, त्यांना सांगून ठेवतो. तेव्हा निरूपा म्हणते, तुम्हीही गप्प बसाव, तुमची ही सून सारखी नवऱ्याला फूस लावत असते, बघितलं का माझ्याशी कसा भांडतो, नाहीतर या पनोतीला काही डोकं आहे का, हीच काही ना काही चढवत असेल त्याला माझ्याविषयी, मला माहिती आहे ना तिला ना भांडायचं आहे माझ्याशी म्हणून त्याला मध्ये घालते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही मी काही बोलले नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो, ए निरूपा तिला कशाला बोलतेस ग तू, आणि खरं तर धूमकेतू या घरात आहे ना म्हणून तिचे उपकार मानायला पाहिजे, म्हणून सगळ्यांची कामं व्यवस्थित होतात आणि तुला त्या पार्वती मावशीबरोबर हुंदडायला पण मिळतंय बाहेर. तेव्हा निरूपा म्हणते, ए गप्प बैसा, नीट बोल माझ्याशी. तेव्हा सत्या म्हणतो, हो बरोबरच बोललोय मी.
आता काय बी नाही, मी तर हीच भाजी खाणार, असे म्हणून सत्या आता तो डबा घेऊ लागतो आणि ताटात भाजी आणि चपाती घेतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, सत्या तू ही भाजी आणि चपाती खायची नाही आहे सांगून ठेवते, नाहीतर मी काय करेल सांगता येत नाही. आता मात्र सत्या म्हणतो, नाही, काहीही झालं तरी मी हीच भाजी खाणार. आता सत्या एक घास घ्यायला लागतो, तेच मीरा त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, नाही तुम्ही ही भाजी खाणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, नाही मी खाणारच. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे खा, मी आज काही जेवणार नाही, पाणीही पिणार नाही, खा तुम्हाला खायची आहे ना. आता मात्र मीरासाठी सत्या लगेच जेवण थांबवतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मीरा आता इथे भाजीपाला आणण्यासाठी बाहेर गेलेली असते. त्याच वेळेस निरूपा तिला दिसते. तेव्हा आता मीरा म्हणत असते, पार्वती मावशीकडे गेल्या होत्या ना आई, मग इकडे काय करताय? आता मीरा निरूपाचा पाठलाग करते. आता मात्र पंकजचे आणि निरूपाचे सगळे भांडे फुटलेले असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.